आज चौऱ्याऐंशीवा जनसंवाद कार्यक्रम खोपट कार्यालयामध्ये आम्ही घेतला आणि दर सोमवार शुक्रवारी मोठ्या प्रमाणामध्ये लोकांच्या समस्या घेऊन लोक येतात. आज तर डोंबिवलीमधनं गणेश स्मृती इमारतीचे सर्व भाडेकरू आले होते. ते आधीही आले होते आणि त्यांची सगळी पुढची रिडेव्हलपमेंटच त्या बाबतीत ते हवालदिल झाले होते, कारण की भोगवटा पत्रच त्यांना मिळालेलं नव्हतं आणि कोणी देत नव्हतं, कारण ते भाडेकरू होते. परंतु त्यांना भोगवटा पत्र देण्यासाठी जे जे म्हणून करायचं ते आम्ही फॉलोअप केला आणि संबंधित अधिकाऱ्यांना वेळोवेळी सांगून त्यांना ते भोगवटा पत्र मिळालं, त्याची माहिती पण त्यांनी दिली. आणि आता त्यांना पुढचा जो मार्ग आहे पुनर्विकासाचा तो त्याच्यामुळे आता मोकळा झाला आहे आणि मुख्य म्हणजे त्यांचा हक्क जो आहे तो अबाधित झालेला आहे, नाहीतर त्यांचा त्या जागेवरचा हक्कच अबाधित होत नव्हता. त्याचप्रमाणे निरनिराळ्या महापालिकेमधले देखील काही प्रश्न जे आहेत की कम किमान वेतन सुद्धा दिलं जात नाही, जे दिलं जातं ते देखील उशिरा दिलं जातं, काही पेंडिंग आहे. त्याच्यामुळे आम्ही संबंधित कॉन्ट्रॅक्टरना देखील या ठिकाणी बोलवलं होतं आणि त्यांनी मुदतीमध्ये जर त्यांना दिलं नाही, कारण ही सगळी मंडळी कष्टकरी आहेत, ती काम करतायत, कामाचा मोबदला त्यांना वेळेत मागतायत आणि त्याच्यामुळे त्यांना आम्ही ब्लॅकलिस्ट करू म्हणून आम्ही ते शेवटी त्या ठेकेदारांना आम्ही सांगितलं आहे आणि त्यांना वेळीच त्यांचे जे काही थकबाकी आहे किंवा एक कॉन्ट्रॅक्टर बदलल्यानंतर दुसरा कॉन्ट्रॅक्टर येतो ठेकेदार, तर त्यांचा मधला जो दिवसांचा पगार आहे तो त्यांना योग्य पद्धतीने मिळाला पाहिजे आणि ते देखील त्यांनी कबूल केलेलं आहे. याच्यामध्ये अनेक प्रकारे आर्थिक फसवणुकीचे देखील अनेक लोक येतात, म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक फसवणूक झालेली किंवा एखादं काम घेतलं आहे, त्याची सगळी बिलं आहेत, त्याची सगळी ऑर्डर आहे, परंतु पैसे मिळाले नाहीत, कारण फसवाफसवी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि सामान्य माणसाला कुणीही न्याय द्यायला तयार नाही. मग तो बिल्डरच्या बाबतीमध्ये असो किंवा वैयक्तिक कामाच्या संबंधीमध्ये असो, तर त्यांना देखील त्या त्या ठिकाणी आपण योग्य पद्धतीने न्याय दिलेला आहे. महापालिका देखील अनधिकृत बांधकामाच्या बाबतीमध्ये टोलवाटोलवी करताना दिसते. माझ्याकडे एक वर्ष जुना प्रकरण आहे की त्या ठिकाणी अनधिकृत झालेलं आहे, ते महापालिकेने मान्य केलेलं आहे. मान्य केल्यानंतर देखील त्याच्यावर कुठल्याही प्रकारची जी तोडण्याची कारवाई करायला पाहिजे ती झालेली नाही आणि हा एक प्रकारचा संगनमताने चाललेलं काम दिसतंय. म्हणजे उपायुक्त सहाय्यक आयुक्ताला पत्र देणार, सहाय्यक आयुक्त करतो म्हणून सांगणार, पुन्हा उपायुक्त सहाय्यक आयुक्ताला पत्र देत राहणार आणि अशा पद्धतीने हे जे काही वेळखाऊ धोरण आहे याच्यावर आळा घालण्यासाठी योग्य ते टाईम बाउंड प्रोग्राम, अनधिकृत बांधकामाचा विषय असा आहे की ते योग्य वेळेला टाईम बाउंड जर नाही केलं तर त्याचा न्याय जो आहे तो मिळू शकत नाही आणि म्हणूनच ते बांधकामाला पेव फुटतं. तर त्यासंबंधी देखील आता आयुक्तांची जी आमची भेट होणार आहे त्यावेळेला हा मुद्दा देखील या संबंधामधला आम्ही अग्रक्रमाने घेणार आहोत.